हॅलो फ्रेंड्स, तर बालदिनाच्या तुम्हा सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. तर हे पाहत असाल तुम्ही फोटो, तर ही माझी मम्मी आहे आणि ही मी आहे लहानपणीची, काय साधारण एक वर्षाची असेल तेव्हाचा जुना फोटो आहे खूप. तर कसे दिसत होते मी लहानपणी बघा आणि माझी मम्मी पण कशी दिसत होते ते पण बघा. चला, बालदिनानिमित्त मी माझ्या मुलांचे तुम्हाला लहानपणीचे काढलेले थोडेसे फोटो शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा फोटो आहे सार्थकच्या, म्हणजे सॉरी म्हणजे पहिला केक होता त्याच्या बड्डेचा, पहिला एक वर्षाचा झाला तेव्हाचा. हा टेडी बेअर केक आणला होता आम्ही त्याच्या बड्डेसाठी. आणि हे हा आहे त्याचे पप्पा त्याला घेऊन बसले होते पहिल्या बड्डेला ओवाळायला आणि पैसे कसे तोंडात घालत होता बघा. आणि सगळी पाठीमागे दिसतात ना, ही ही शिवानी जी पाठीमागे मी त्याचा व्हिडिओ अपलोड केला होता, ती रशियाला गेली आता डॉक्टर व्हायला ती. आणि हा आहे ना हा पिवळा शर्टवाला, हा माझा पुतण्या आहे मोठा, अथर्व नाव आहे त्याचं. आणि हा सार्थक, हे त्याचे पप्पा. आणि ही ही गायत्री आहे, आमच्या दाजींची मुलगी ती. आणि ही माझी पुतणी आहे, सख्खी पुतणी ही आमच्या भाऊजींची मुलगी. हा सार्थक आणि हा आयुष आहे. हे फोटो आम्ही ना काळूबाईला गेलो होतो ना तेव्हा काढले होते, मांढरच्या काळूबाईला. आणि ही माझ्या मिस्टरांची आजी आहे, म्हणजे आजी आणि हे पंतू आहेत हे दोन्ही. हा आयुष आहे लहानपणीचा आणि हा सार्थक किती क्यूट दिसत होते बघा लहानपणी. आता ह्या आजी नाही आहेत, कोरोनाच्या काळामध्ये, म्हणजे कोरोना नाही बरं का, पण वयोमानाने म्हणजे वय झालं होतं त्यांचं तेव्हा त्या आम्हाला सोडून गेल्या. आणि हा सार्थक आणि आयुषचा फोटो आहे. आयुष फक्त शाळेत जात होता तेव्हा आणि फक्तच दोघांचे फोटो काढले सेम ड्रेस, कारण हा सार्थक खूप हट्टी होता आणि त्याच्यामुळं त्याचा असा हट्ट होता की दादाचा ड्रेस घालून मला पण त्याच्यासारखा फोटो काढायचा, म्हणून एकच दोघांचा सेम ड्रेस घालून मी फोटो काढला आहे. तर किती क्यूट दिसत होते लहानपणी बघा. आणि हा आता ही मुलगी कोण आहे असा प्रश्न पडला असेल तर तुम्ही ही मुलगी छान आधी बारीक पहा पाहून घ्या की तुम्हाला कोण वाटते ती मुलगी ती. तर ती मुलगी म्हणजे माझं सार्थक आहे, कारण मला मुलगी नाही ही खंत मला आयुष्यभर राहील, कारण मुलीची खूप हौस होती मला, पण देवाने दोन्ही पण मुलं दिले मला. हा ड्रेस आहे ना मी साडीचा शिवला होता सार्थकसाठी, कारण त्याला लहानपणी कळत नव्हतं, त्यामुळे मी त्याला जे कपडे घालेन ते कपडे तो घालायचा. त्याच्यामुळं मी ते लहानपणी नाही का भरपूर त्याला मुलीचे कपडे दोघांनाही घातले, आयुषला पण आणि सार्थकला पण. आणि मुलगीनं म्हणजे नाही का असं मुलगीचं असल्याचं मी ती हौस पूर्ण केली लहान असताना. आणि हे बघा, हे फ्रॉक घातलेले कसा दिसतोय सार्थक, म्हणजे असं फोटो बघितला ना कोण म्हणत नाही की हा मुलगा आहे, सगळ्यांना असं वाटतं मुलगीच आहे. आणि बघा हे आयुष आणि सार्थक म्हणजे भाऊ बहीण असल्यासारखं नाही का, हा एक फोटो काढला होता मी.
आणि हे मी रेंटने रूममध्ये राहत होते तिथला फोटो, तिथल्या मैत्रिणी आहेत ह्या, जगदीशची मम्मी आहेत आणि ह्या माधुरीताई आहेत आणि ही मी आणि हा सार्थक आहे. तेव्हा काहीतरी दोन वर्षाचा होता तो, तेव्हाचा फोटो आहे हा. हा फोटो आमच्या गावाकडचेच आहे दोघा भावांचा. बघा किती प्रेमाने सार्थ आयुषने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आहे. फक्त हा हात त्याचा आयुष्यभर त्या भावाच्या खांद्यावर राहो हीच स्वामींचरी प्रार्थना की सपोर्ट म्हणून त्याचा मोठा भाऊ कायम त्याच्यासोबत राहो. आता हा डबल आला आहे फोटो. आणि हे बघा हा आयुष आहे, टोपी गोल घालून फोटो काढला आहे त्याचा. आणि ही मी आणि ही माझी छोटी छोटी पिल्लं कशी दिसत होती बघा लहान असताना. किती पटकन दिवस जातात ना, खूप लवकर मुलं मोठी होतात. आता ही मुलगी कोण आहे तर ही हा सा आयुष आहे, काहीतरी चार वर्षाचा असेल. हा ड्रेस माझ्या पुतणीचा घातला होता मी, पायल नाव पायल नाव आहे तिचं. तिला येत नव्हता आणि ठेवून दिला होता, पण खूप आवडायचा मला हा ड्रेस. नंतर आयुष जेव्हा आयुषला तेव्हा हा ड्रेस येईल ह्या मापात झाला तेव्हा मी मात्र त्याचे आठवणीने ते तो ड्रेस घालून फक्त फोटोच काढले. हे बघा सार्थक खूप क्यूट दिसत होता, बघा किती क्यूट दिसत होता. हातात बांगड्या, केसाला फुलं पण लावली होती मी. आणि हा फोटो आहे ना आम्ही गाणगापूरला गेलो होतो ना तिथे काढलेला आहे दोघांचा, त्या नदीवर. तिथे नाही का ते फोटो काढायला असतात ती लोकं नाही का, लगेच दहा मिनटात फोटो देतात, त्यांच्याकडून काढला होता. बघा सार्थक किती छान दिसते, आयुष पण किती क्यूट दिसत होतं लहानपणी. म्हणजे सार्थकचे भरपूर मी मुलीचे नाही का ड्रेस घालून भरपूर फोटो काढलेत. हा आयुष बघा आहे तसंच आहे, चेहऱ्यात काही बदल झालेला नाही आहे त्याच्या. तर कसा वाटला तुम्हाला माझ्या लहानपणच्या बाळांचे फोटो लहानपणीचे, किती क्यूट दिसत होते दोघं पण बघा. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग टाटा, बाय बाय.